आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.
Sangamner नगर परिषद किंबहुना पूर्ण राज्याकरता आचारसंहिता आपली 4 तारखेला लागू झाली, 4 नोव्हेंबरला. त्याचवेळी आपण परिशिष्ट एक जे पत्र आपण एकूण जे टाइम टेबल आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. त्यात जर आपण पाहिलं तर दिनांक 2 डिसेंबरला आपलं मतदान आहे. तर मतदानाचा जो आपला वेळ आहे सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत असणार आहे. आज बरेच उमेदवार मला भेटले, काही लोकांच्या अजून मनात त्या शंका कुशंका आहे. तर या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की सकाळी 7:30ला 2 तारखेला 2 डिसेंबरला सकाळी 7:30ला मतदान चालू होईल, ते संध्याकाळी 5:30ला संपेल. याबद्दल कुठलाही वेळ आयोगाने आतापर्यंत बदललेला नाही, त्यामुळे हाच वेळ आपल्याला पाळावा लागेल सर्वांना.
मतदान केंद्रांची मतदान करताना काय काळजी घ्यावी आणि किती मतदान केंद्र संवेदनशील आहे आणि काही मतदान केंद्रावरती CCTV बसवणार आहे असे समजते, काय अधिक माहिती?
तसं पाहिलं तर संवेदनशील आपलं कुठलाही नाही आहे, परंतु आपण एक प्रिकॉशन म्हणून <clears throat> जवळपास एक अर्धा एक मतदान केंद्रावरती 15 ते 20 मतदान केंद्रावर आपण CCTV camera बसवत आहेत आणि काही मतदान केंद्र असे आहेत त्यांचे त्या शाळेचेच CCTV camera असल्याने आपल्याला तिथे बसवायची आवश्यकता भासलेली नाही.
जे 2 डिसेंबरला मतदान होत आहे, नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की प्रत्येकाने आपल्या वेळेत सकाळी 7:30 पासून चालल्यानंतरच प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला. ते प्रत्येक बऱ्याच वेळा असं होतंय की दुपारी 3-4 नंतर लोक बाहेर पडतात मतदान करण्यासाठी, मग ते बूथवर खूप गर्दी होते. वेळ 5:30चा आहे आपल्याला, तर 5:30 पर्यंत जे लोक असतील त्यांनाच मतदान करता येईल. त्यामुळे प्रत्येकाने जर आपले सकाळ सकाळीच कार्यक्रम आटपून मतदानाला गेले आणि यावेळेस मतदारांनी एवढं लक्षात ठेवावं की विधानसभा लोकसभेला आपण फक्त एक मतदान करतो, यावेळेस आपल्या नगराध्यक्ष उमेदवार पहिला, उमेदवार दुसरा असे एकूण 3 मतदान करायचे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने मतदान केंद्रामध्ये एंट्री केल्यानंतर 3 मत दाबल्यानंतरच बाहेर पडायचं आहे, एवढं मी मतदारांना आवाहन करेन.
3 डिसेंबरला जी मतमोजणी होते त्याविषयी काय सांगा?
3 डिसेंबरला सकाळी 10 वाजता मतमोजणी बॅडमिंटन हॉल आपले जे क्रीडा संकुल आहे तिथं चालू होईल.
मतमोजणी करण्यासाठी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी एवढेच लोक अलाउड असतील आणि जे काही आपले पत्रकार बांधव आहेत त्यांनाही 9 ऑक्टोबर 2025 गॅजेट जे आहे राज्य निवडणूक आयोगाचे, त्यानुसार ज्या लोकांना परवानगी दिलेली आहे तेवढ्याच पत्रकार बांधवांना आपण I card असेल तरच एंट्री देण्यात येईल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.